विसरलो भान मी. कार्यक्रम आहे बुवा, आपण मजा मस्ती भरपूर केली, पण ज्या वायंगणकर साहेबांनी ही जी बारी ठेवली त्याच्या मागचं म्हणजे आता मला वाटतं वायंगणकर साहेब कुठे गेले आहेत का इकडे? बोलवा जरा त्यांना. ज्यावेळी आपण कार्यक्रम कुठचा पण सक्सेसफुल करतो, एक सांगून ठेवतो, तुम्ही आता किती कार्यक्रम सक्सेसफुल केला तर आता मी बोलू शकत नाही. आता काय जवळजवळ कशी म्हणजे मजा आता चालू झाली आहे, पण ते कार्यक्रम करतात वर्षभरात त्यांचे जवळजवळ माका वाटतं 4 ते 5 कार्यक्रम होतात चांगले मोठमोठे, यांना सगळ्यांना माहिती आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते जर करत असतील तर ते एकटे नाही करत, 1% त्यांचा आणि 99% त्यांच्या अर्धांगिनीची. ही सत्य परिस्थिती आहे. कारण काय बोलतं लोक किती आता लोकांना समजलं हे बोलणारेच होत. पण आता प्रबोधनाला माझ्या आता सुरुवात झाली. किती वाजता? हा, आता मी प्रबोधन सांगणार. हा, तर माऊलीनी खरोखरच, कारण मी काही कार्यक्रम ऐकले, बहुतेक मला वाटतं इकडच्या लोकांना पण माहिती नसते, पण कसं असतं माहिती आहे, आपली मित्र दोस्त ज्या टायमाला असतात ना त्यावेळी समजतं आपल्याला की आता समजा आमचे मरगज बुवा, मग ते आपल्याकडचं सांगतले, मी माझ्याकडचं सांगतले, तुम्ही तुमच्याकडचं सांगतला, सुनील बुवा आमचे आपल्याकडचं सांगतले, समजलं ना? प्रत्येक गोष्ट ही समजली जाते, ह्याच्यात विषय भरकळण्यासारखं काय नाही. पण ज्या टायमाला कार्यक्रम होतो ती त्यांची आज अर्धांगिनी सांभाळते, पण त्यांचा जन्म कोणी दिला? त्यांच्या आईने त्यांना जन्म दिला आज, म्हणून ते आज त्यांचं करतायत, स्वामी समर्थांचं करतायत, हे मोठं आहे रिअली परिस्थिती. बुवा जरा इकडे ऐका, त्यांना जरा नंतर बोला दे. तर त्याच्यासाठी त्या आईसाठी एक मी गाणं म्हणणार. कसं असतं माहिती आहे की हे बघा, एक सांगून ठेवतो, आजकालची मुलं काय करतात माहिती आहे, करा तुम्ही व्यसन केल्याबद्दल मी बोलू शकत नाही. आता व्यसनाचा जर विषय येलो ना तर खाली कमेंट्स येतले, कमेंट्सला मी कधी घाबरतच नाही. तर आज तुमका खरोखर सावंत साहेब, तुमका सावंत बुवा तुमका मी खरं सांगतोय, आज जवळजवळ 50 ते 60% ना आमच्यातले म्हणजे बाद झालेले होते आणि त्यांचे बारे एवढे असतात ना बघूक नको, पण माझ्या मनीषला किंवा माका कसला व्यसन नाही, समजलं ना? आमका दोघांका व्यसन नाही, त्याच्यामुळे ते बोलल्यामुळे माका कसलं त्याका पण सुपारीच्या खाण्याची ह्या नाही, कधीच नाही. म्हणजे एक आम्ही ता पाळलो अजूनपर्यंत, तुमका नाही म्हणजे त्यांका सगळ्यांका म्हणजे का माहित आहे, पण काही लोक हे बसताना ना आता काय मी यूट्यूब चालू होत उद्या त्याची, आणि माका फरकच नाही पडत, माझी वरती जरी गेली कंप्लेंट मग काही फरक पडत नाही, जोपर्यंत आमचे होत ना तोपर्यंत आमका काही भीती नाही. एक सांगत होतो, पण माझा स्वतः मी खरा सांगतोय, हरिनामात जर तुम्ही जात असाल ना तर हे नाही झालं पाहिजे. काही भजनी बुवा पैसे पण घेतात बुवांकडनं आहेत, मग तुमका लाज वाटत होई ना ते बारी करताना. आता ह्यो माणूस बिंदास बोलता, हा तो माणूस बिनधास्त बोलता का, ते का व्यसन नाही म्हणून बोलता ना. पैशाच्या विषयात त्याच्यात मी बोलूच शकत नाही, अशी परिस्थिती आहे. कारण काय, कधी कधी माणसाक गरज पडता, पण ती त्या व्यसनाच्या ह्याने नाही तो. म्हणून ना त्या आईसाठी की वायंगणकर काय काय काय, हो नक्की नक्की नाव सांगा. माहिती आहे ना सगळं. स्पर्श होता तुझा विसरलो भान मी. संगीत रत्नांची आमची लाईन आहे, आम्ही बोलतो फक्त बुवा. आणि ऐका काय माहिती, आम्ही बोलतो पण संगीत रत्नांची लाईन असल्यानंतर इकडे रागधारी म्हणजे रागाचा, ऐका ना जरा, असा नसता. कारण सगळ्यात बुवा कसं असतं माहिती, तुम्ही ज्या ऑन the stage ज्या टायमाक तुम्ही सांगतास ना की त्या टायमाक आपल्या स्वर काढू घेऊ गये आणि त्याच्यासाठी चांगलो गुरु लागता. आता हे तर स्वर आमच्या असत काय, पण तुम्ही म्हटल्यानंतर आमका एक तरी शब्द बोला गोय ना हो, त्याच्यातलं तुमका लटक समजली तर युट्यूबला जाता तर की बघ की बाबा बरोबर म्हटल्याने म्हणून जेठे बुवानी. अरे आमका दोघांका कंटिन्यू बारी नसतं आणि कंटिन्यू बारीवाल्यांचे काय आलं ते बुवा बुवा तुमका सगळ्यांनाच माहिती आहे, अशी परिस्थिती आहे. हा, प्रथम तुझ पाहता, प्रथम तुझ पाहता, प्रथम तुझ पाहता, जीव वेडावला, जीव वेडावला, उतरुणी घेतले निजगती मी तुला, प्रथम तुझ पाहता, प्रथम तुझ पाहता, स्पर्श होता तुझा विसरलो मी स्पर्श होता तुझा विसरलो भान मी. कसं माहिती आहे, गाणं मी जास्त म्हणू शकत नाही, कारण काय सांगतो तुम्हाला, कधी कधी स्वर जर सेम झाले ना तर 1 2 3 4 जेवढे सगळ्यांना कॉपीराईट बसतात. कारण मी गाणं सेम म्हटलं, कारण आमचे प्रशांत बुवा हात म्हटल्यानंतर आमका टेन्शन नाही. आणि माझ्या गुरुची थाप भेटली माका म्हणजे सर्टिफिकेट तर असाच, आमची संगीत रत्नांची ही आहे ना, त्याच्यामुळे मी काही बोललोय तरी तर आमचं पचन जातं, कारण दोन्ही हत्ते काय कच्च्या गुरुचे चेले ना, खरोखर सांगते मी. म्हणून ही बारी आमची रंगली, बाकी काय नाही. कारण हे बघा तुमचा प्रेम ह्या आमका भोवया असता. आता तुम्ही अचानक गाणं सांगला असता, माका काय फोन नाही केलेला असता, जेठे बुवा या गाणं बसून यावं, मी कधी स्वर पण नाही वाजवलेलं आहे ते. आणि ह्योच प्रश्न माझ्या झिलान विचारलेला आहे त्या दिवशी, आई शपथ सांगते मी, त्या खरोखर यूट्यूबला जाऊन माझ्या मुलां आज खरोखर माझी मुलं खरोखर तिन्ही मुलं माझी लाईनिक चांगली आहे. हा मुलगा माझा ऑफिसर आहे, चांगला अमेरिकन कंपनीमध्ये आहे, समजला. मुलगी माझी MBA झालेली आहे. दुसऱ्या गोष्ट म्हणजे तो आज तुम्हाला मी खारला माझ्या शाळेमध्ये विचारा, प्रत्येक वर्षी त्याचा पहिला नंबर आहे. मोठे पण सांगत नाही, कारण आम्ही हरिनामात आहोत ना, दारूचं व्यसन ना कसलं व्यसन नाही, काय नाही. पण आज माझ्या मुलांनी जे आमचं नाव राखलंय त्याच्यामुळे माझ्या गुरूंकडे मी कधी जातोय तो माका माहिती आहे. पण ते त्यांनी जरी राखलं ना तरी उद्या मनीष बागवे बुवा जर तिथून जात असतील तर त्यांना आवाज दिला तर बोलणार, अरे जेठेंची बुवा मुलं बघा काय, म्हणून त्यांनी माझा कार्य घालून मोकळं झालो. का वाईट वाटला माका, पण मी एवढ्यात मरणार नाही. अरे फिटनेस बघा तो, फिटनेस बघ ना, नाहीच मरू शकत आपण. आपल्या विषय तिकडे घेऊन जाऊचो नाही, कारण काय आपलं भरपूर झालं बोललो, आपण बोलू शकतो. आता जगात कळला, ह्या युट्यूबला जाताला 5-6 होते बघ, इकडे पण लागलो, काय बिंदास करा तुम्ही, समजला. ते पैसे कोण दिले कोणी? हा काय नाव तुमचं? कोपरगावची शान सावंत काका यांनी या गाण्यासाठी त्यांना गाणं आवडल्याबद्दल त्यांनी 100 रुपयाचं पारितोषिक, 101 रुपयाचं पारितोषिक दिलं. धन्यवाद, धन्यवाद दिल्या. तुम्ही कुठचं पण गाणं बोला, मी गाणं 100% म्हणणार, ही माझी तयारी आहे. एक सांगून ठेवतो तुम्हाला. आणि असं नसतं, कारण काय माहिती आहे, त्या रागाची माहिती पाहिजे. आणि साक्षात ज्यावेळी आपला गुरु ज्यावेळी इथे येतो त्यावेळी आपण समजायची की आपली पात्रता चांगली आहे, 100% समजायचं. नाहीतर आजकालचे गुरु कोणाच्या बारीक येणत नाही, त्यांका माहिती आहे माझो प्रशांत काय करतो तर त्यांका माहितीच आहे ना. आणि हे एवढे जे बसलेत ना हे त्यांच्या भजनात बसतं, त्यांका माहिती आहे. अरे गायत ती आमची, तू सांगतोस ना गुरूंच्या असा बोलला, असा नाही बोलले मी बुवा चांगल्या. आता तुमचा जर उद्या अभंग चांगला चालला ना, कोण बघत नाही हो. मी किती ते त्यांका विचारा, माझ्या मुलांका ह्यांका विचारा, हे सगळे आता युट्यूबवाले त्यांका विचारा की ना आम्ही चांगली चांगली थंबनेला मारतो.
पण ते चलत नाही. पण एका आता बुवाचं नाव नाही घेणार मी, पण त्यांचा तो असो डान्स बिन्स टाकलास ना 5000 व्ह्यूज, 8000 व्ह्यूज. आणि आपले मोठे बुवा सगळे आपण रडतात ना त्याच्या नावाखाली. सत्य परिस्थिती आहे बुवा, सुनील बुवा, मी खरं सांगतो गुरुजी, खरं सांगतोय तुमका मी की आज आमचे मोठमोठे बुवा रडतात, त्याचं कारण काय माहिती आहे? भजनाचा सत्यानाश. तू मगाशी माका सांगलं मी भजनाचा सत्यानाश केला असते ना तर एका बुवान माका ओळखला नसता. पण आज महाराष्ट्रामध्ये अशी झालेली परिस्थिती आहे ना, भजनी बुवांका ओळखणार नाही तेवढे 10 पटीन जेटेक ओळखतं. सत्य परिस्थिती आहे का वाईटच करूची गरज नाही ना. ह्या गोगळ्यांका विचारा काय झाला, मॉनिटाईज करूचा करूया ना मोफत असे असं नाही. म्हणजे कसं माहिती आहे, मी तुमका आता बोलत नाही समजला. त्याच्यासाठी आमच्या वायंगणकर काय म्हणतात आपल्या गाण्यातून ते ऐका. आमचे वायंगणकर हा आपल्या आईसाठी त्यांनी त्यांना जन्म दिला असता. ऐका ऐका जरा हो, हा आजीवर नंतर घ्या ना, आजीचा ऐका आता. त्यांच्या आई का माहित आहे बाळू वायंगणकर साहेब कधी घडले, केव्हा घडले? आपल्या आईमुळे आले ना. आज हे इथे जे प्रेक्षक सगळं आपलं बसलं आहे, भजन श्रोते जे बसले आहेत ना, कोणामुळे शोभतायत माहिती आहे? त्या आमच्या आईमुळे आणि बापा वडिलांमुळे. बाकी काय नाही हो. मित्र दोस्त असतात, हे बाई आमचे मित्र आहेत, तुम्ही माझे मित्र, सगळे मित्र, हे सगळे बहुतेक हे माझे सगळे मित्रच आहेत सगळे. पण काय कोण वेळ येली ना आणि एखाद्या खरोखर पैशाची गरज असा, कोण प्रशांत येता जावा आईसून पळा असा होता ना. नाही, ही सत्य परिस्थिती आहे. पण एखाद्या चिटिंग करणार असतो ना, अरे माझं उद्या ह्यो हप्तो भरूचो साहेब बुवा जरा माका 2000 मारा ना जीपीए. अरे तुझे जीपीए खंय जातात ते आमका माहिती आहेत ना, मग ताच नको म्हणतो आम्ही. तो सांगा होतो तो बरोबर बोलता. म्हणून सांगतो काय म्हणतायत ते आपल्या गाण्यातून ऐका. होय होय, पुढच्या वर्षी आपण बारी करूया दोघांनी, आई शपथ. हा नाही नाही नाही, मी बघितलंय संदीप लोके बुवांची बारी होती ना, तेव्हा जो काय धुमाकूळ त्यांनी केलाय बाबा माझ्या. आणि नंतर मग तिकडे ते नंतर आमका होय आतमध्ये आणूचा लागला. आता वायंगणकर साहेब आमचे खास होय, आणि माका आमचे तांबे साहेब पण होते त्या टायमाक. होय आई शपथ, ते माहित आहे ना तांबे साहेब. अब आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही, आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही, अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही, अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही, अनमोल जन्म दिला ग.
आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. शाळेतून घरी येताना, शाळेतून घरी येताना आई उशीर मजला होई. गल्लो गल्ली पायीत फिरे आणि हाका मारे. शाळेतून घरी येताना आई उशीर मजला होई. गल्लो गल्ली पायीत फिरे आणि हाका मारे. शाळेतून घरी येताना, शाळेतून घरी येताना आई उशीर मजला होई. गल्लो गल्ली पायीत फिरे. तुझ्या या प्रेमाची, तुझ्या या प्रेमाची मला जाणीव झाली नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही.